नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पारंपरिक शेतीला पशुधनाची जोड आपल्याला नेहमीच पाहायला भेटते. तसं गमतीने जरी म्हटलं तरी पशुधन या शब्दामध्ये धन या शब्दाचा उल्लेख आहे. त्यामुळे आपल्याकडे वन जनावरांची संख्या असेल, वासरांची संख्या असेल तर ती शेतकरी बंधूंसाठी निश्चितच फायदेशीर आहे. पण त्यांची विशेष काळजी घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण असं म्हणतात की सुरुवातीचे चोवीस तास हे वासराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असतात. या काळात जर त्याची योग्य निगा घेतल्या गेली नाही तर नंतर वासरू आजारी पडतं, अशक्त राहतं आणि त्याची वाढसुद्धा खुंटते. त्यामुळे हा धोका टाळण्यासाठी वासरांचं संगोपन आणि त्यांचं नियोजन या विषयावर आज आपण माहिती करून घेणार आहोत. यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आपण आमंत्रित केलेलं आहे डॉक्टर भावना वानखडे यांना. वानखडे मॅडम या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय नागपूर येथे पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र या विभागात सहाय्यक प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम, आपलं स्वागत.
नमस्कार सर.
मॅडम, कार्यक्रमाची सुरुवातच इथून करूया की पशुपालनामध्ये आपण जे वासरू म्हणतोय त्याच्या संगोपनाचं काय महत्त्व आहे?
सर, आपल्याला असं म्हणता येईल की जसं वासरू हे पशुपालनामधलं महत्त्वाचं एक घटक किंवा महत्त्वाचं व्यक्ती असं म्हण याच्यासाठी म्हणता येईल, कारण की त्यानंतरच त्याची त्यानंतर त्याची वाढ झाल्यावर जी पुढे आपल्याला जे दुग्ध व्यवसाय म्हणा किंवा इतर कुठल्या बाबती म्हणा, त्याबाबत मेनली आपल्याला वासरांच्या याच्यावर संगोपनावर आपल्याला भर द्यावा लागतो, जेणेकरून जर ते वासरू सुदृढ राहिलं, त्याचं आरोग्य व्यवस्थित राहिलं, त्याची वाढ व्यवस्थित झाली तर आपल्याला त्यानुसार त्याचं दूध उत्पादन म्हणा किंवा इतर समजा बैल असेल तर त्याच्याबाबत शेतीच्या कामासाठी म्हणा त्याचा व्यवस्थित उपयोग होतो. जसं आपण आई आणि बाळ जसं असतं, बाळाचे काही महिने क्रुशल असतात, काही वर्षापर्यंत आपण त्यांची व्यवस्थित काळजी घेतो, तसंच हे वासरांचं पण आहे.
बरोबर.
त्यानुसार आपण जनरली सुरुवातीला म्हणजे आई बाळ व्हायच्या अगोदर आपण आईची काळजी आईची काळजी घेत असतो. तिला व्यवस्थित पौष्टिक खाऊ घालणं, जसं दूध पाजणं, दूध वगैरे देणं, केसर टाकून जसं बाळ गोरं व्हायला पाहिजे तसं तर या जनावरांमध्ये नाही करता येणार, पण यांना पौष्टिक आणि संतुलित आहार देणं, त्याच्यामध्ये ड्राय असेल, हिरवा चारा असेल, कॉन्सन्ट्रेट असेल, सप्लिमेंट्स असेल, हे प्रॉपर व्यवस्थितरित्या देणं, तिच्या आरोग्याची व्यवस्थित निगा राखणं, त्यानंतर मुबलक आणि स्वच्छ पाणी देणं, त्याच्यानंतर तिला म्हणजे असं कळपामध्ये न ठेवता वेगळं ठेवणं, जेणेकरून कुणी इतर जनावर तिला म्हणजे हार्म करणार नाही किंवा काही इजा करणार नाही.
हं, हं. अच्छा, इजा होणार नाही.
आणि तिची फिजिकली म्हणजे तिने शारीरिकदृष्ट्या पण तिचा थोडा व्यायाम झाला पाहिजे, म्हणून तिला थोडंसं मोकळं सोडणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं आवश्यक आहे. जेणेकरून जर तिची आपण व्यवस्थित काळजी घेतली तर तिच्या गर्भामध्ये असलेलं जे वासरू आहे ते सुद्धा आपल्याला सुदृढ आणि चांगल्या रीतीने बाहेर येताना दिसेल.
म्हणजे गाय गाभण जरी असेल तरी या सगळ्या बाबींकडे आपल्याला लक्ष द्या.
बाबी आपल्याला लक्ष द्यावंच लागेल.
अजूनही काही बाबी आहेत की इतक्या पुरेशा आहेत?
नाही नाही त्याच्यामध्ये आपल्याला काही लसीकरण वगैरे जे आहेत, जसं घटसर्पाची आहे लसीकरण, नंतर लाल खुऱ्या खुऱ्याची आहे, त्या जर आपल्याला गाईला नसेल दिल्या तर त्या आपल्याला नंतर वासराला देता येतात.
वासराला द्या.
तर पण जनरली आपण जेव्हा गाय गाभण असते तेव्हा ह्या सगळ्या प्रिकॉशन्स घेतोच आपण तिच्यापासनं, आणि तिला निरोगी ठेवणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
जर तिच तिच्यापासून होणारं जर जे बाळ आपल्याला निरोगी हवं असेल तर गाईला निरोगी ठेवणं हे तेवढंच आवश्यक आहे.
म्हणजे वासरं निरोगी होणं याच्यासाठी गाईची काळजी अत्यंत आवश्यक आहे.
गाईचं काळजी गाईची काळजी अत्यंत आवश्यक.
मग यालाच जोडून असा प्रश्न विचारावा की आता गर्भारपणाचा कालावधी संपला की त्याच्यानंतर गाय व्याहणार, मग तेव्हा मात्र मग आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल?
हो, येस. हां, तेव्हा तर त्यापेक्षा विशेष काळजी घ्यावी लागते, कारण की जेव्हा बाळ बाहेर येतं त्यावेळी त्याला थोडासा बाहेर ओढायसाठी म्हणजे आधार द्यावाच लागतो आपल्याला बाहेर काढायला. त्यानंतर खाली आपल्याला एक तर पोतं किंवा गोणपाट कोणी वगैरे असं तयार करून ठेवावं लागतं ज्याच्यावर ते बाळ राहतं, स्वच्छतेच्या दृष्टीने, म्हणजे ते खाली पडलं नाही पाहिजे बाळ.
म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टीने. बरोबर.
हां, आणि त्याला जर ते तसंच इमिजिएट जर खाली पडलं तर त्याला इजा होऊ शकते. त्याच्यामुळे ते बाळ व्यवस्थित खाली गादी वगैरे म्हणजे या प्रकारे करून ते बाळ त्याच्यावर आलं पाहिजे याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आता ते बाळ पोटातून आल्यानंतर त्याच्यावर पूर्ण म्युकस म्हणजे चिकट द्रव लागलेला असतो कम्प्लिटली त्याच्या नाका तोंडात, म्हणजे त्याला जर तो लवकर नाही काढला तर त्याचा श्वासोश्वास गुदमरू शकतो.
अच्छा,
त्याच्यामुळे तो लवकर हाताने क्लीन करून त्याच्या तोंडातला नाकातला तो काढायचा आणि नंतर गाईसमोर ते वासरू ठेवून द्यायचं. गाईसमोर ते वासरू ठेवल्यानंतर ते नेचर नॅचरल आहे की गाय तिला चाटून पूर्ण स्वच्छ करतं, त्याच्यावरचा चिकट पदार्थ पूर्ण चाटून घेते, जेणेकरून ते बाळ स्वच्छ होतं, कोरडं होतं आणि त्याच्यामधलं त्याच्या बॉडीमधलं जे रक्तभिसरण आहे ते व्यवस्थित सुरू होतं.
स्वच्छ करता.
आणि त्याही उपर जर थोडं बहुत कुठेतरी चिकट आपल्याला आढळलं तर आपण एखाद्या स्वच्छ कापडाने ते पुसून क्लीन करून घ्यायला हवं. आता त्याच्या पुढची स्टेज अशी येते की बाळाला आपण म्हणतो ना की जे दूध असतं गाईचं, जे चोवीस तासातलं दूध असतं त्याला आपण कोलेस्ट्रॉल म्हणतात, चीक ज्याला म्हणतात, त्याचं अतिशय महत्त्व आहे, कारण की त्याच्यामध्ये पूर्णपणे जनावरांसाठी म्हणजे बाळासाठी जी आवश्यक असलेली रोगप्रतिकारक शक्ती, त्याच्यामध्ये जीवनसत्वे असतात, त्याच्यामध्ये खनिजे असतात, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, त्याच्यामध्ये फॅट्स असतात, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात अवेलेबल असतात. त्यामुळे आपण तो चीक तर त्या जना वासराला द्यायलाच हवा. पण सुरुवातीला बाळ इतकं लहान असतं की कधी कधी त्याला उभं राहायला सुद्धा, म्हणजे ते उभं राहण्याचा प्रयत्न करतं पण त्याला उभं राहायला सुद्धा होत नाही, तेव्हा त्याला थोडी मदत करून आपण उभं राहू उभं करायचा प्रयत्न करू शकतो. त्यानंतर त्याला जेव्हा आपल्याला त्यांच्या गाईच्या सडाला त्याला ज्याला जेव्हा दूध पाजायचं असलं तर पहिले त्याचं तोंडात हात घालून त्याची जी जीभ आहे ती थोडी त्याची मुवमेंट करून घ्यायची. त्या जिभेची थोडी मुवमेंट केली की म्हणजे त्या बाळालाही थोडं हे होतं कम्फर्टेबल, आणि त्याच्यानंतर त्याच्या तोंडात ते सड द्यायचं.
बरोबर.
पण बरेचदा काय होतं की लहान बाळ असल्यामुळे ते ओढू शकत नाही, तर ते दोन तीन पहिले जे स्ट्रिप्स आहेत ते पहिले जमिनीवर टाकायचे आणि नंतर ते तसे तोंडात टाकायचे, आणि त्याच्यानंतर ते जे वासरू आहे ते हळूहळू दूध प्यायला सुरुवात करतं.
अच्छा, मग आपण हे जे म्हणतो आहे तर नवजात जे वासरू आहे त्याच्या खाण्यापिण्याची काय काय सोय करावी लागेल?
हं. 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 आता सुरुवातीला मी सांगितलं की जसं त्याला चीक द्यायचा आहे, हां, हा चीक तुम्हाला जवळपास आठ दिवसपर्यंत तरी त्याला द्यायलाच हवा.
चीक द्यायचा असा. बरोबर.
त्याची रोगप्रतिकारक शक्ती ही परफेक्ट व्हायला आणि चांगली राहायला ते आठ दिवस त्याला चीक आपण देतोच, म्हणजे जनरली शेतकरी देतात असे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्याच्यानंतर आठ दिवस आपण ते देताना पण त्याचं प्रमाण थोडं व्यवस्थित त्या वजनानुसार, जसं गाई वासरू झालं त्याचं वजन वीस ते पंचवीस किलो प्र पर्यंत असतं, तर त्याच्या वजनानुसार ते बरोबर देतात त्यांना ते चीक. जर जास्त प्रमाणात दिलं तर त्यांना अतिसार म्हणजे हागवण वगैरे असे प्रकार होऊ शकतात.
त्रास होऊ शकतो.
त्यानुसार तर ते झाल्यानंतर आठ दिवसानंतर आपल्याला त्याला थोडंसं त्या दुधापासून तोडायचं असतं. आपल्याला स्लाइटली हळूहळू तोडणं म्हणजे कंप्लीट दुधापासून तोडणं म्हणजे आपल्याला ते दोन तीन चार पाच सहा आठवड्यापर्यंत आपण तोडू शकतो. मग त्याला एक सबस्टिट्यूट म्हणून काय द्यायचं, तर त्याला सबस्टिट्यूट म्हणून आपण पूर्ण दूध देऊ शकतो, म्हणजे विथ फॅटवालं, किंवा फॅट काढून रिमूव्ह करून ते पण दूध त्याला देऊ शकतो.
अच्छा,
त्याच्या व्यतिरिक्त आपण त्याला ताक, ताजं जे ताक असतं ते ताजं ताक देऊ शकतो. आणि गोड जे दही असतं त्यात पाणी तयार टाकून त्याचं जे लिक्विड केलेलं आहे ते देऊ शकतो, पेज देऊ शकतो.
ते द्यायचं.
आणि हे पाजताना जनरली वासरांना सवय नसतं पिण्याची, तर एक ती पद्धत अवलंबतात, म्हणजे तुम्ही बघितलीच असेल सगळ्यांनी की याच्यामध्ये की आपण तोंडात हात घालतो, म्हणजे जसं तोंडात हात घालून मग तो त्याला ते चाटत चाटत वर पित राहतो, हां त्याला पित राहतो तो.
हां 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 सवय होते त्याला.
ते झाल्यानंतर म्हणजे जवळपास हे तीन चार आठवडे तरी आपल्याला त्याला दूध, हे दूध देणंच आहे आपल्याला, दूध द्यायचं त्याला, एक तर त्याच्या गाईचं दूध द्यायचं किंवा इतर गाईचं दिलं म्हणजे त्याला आपण नर्स मदर म्हणतो, म्हणजे नर्सिंग केल्यासारखं दुसरी गाय तिला दूध देते.
बरोबर.
हां, ते दूध द्यायलाच हवं त्याला, त्यांना ते आवश्यक असतं त्यांच्या बॉडीसाठी. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू ते हिरवा चारा खायला सुरुवात करतं.
अच्छा.
म्हणजे दिवसाला अर्धा किलो वगैरे समथिंग असा हिरवा चारा खातं ते. आणि ते मग हळूहळू वाढत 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 तिसऱ्या महिन्यापर्यंत ते एक किलोपर्यंत
म्हणजे हा हिरवा चारा साधारणतः कोणत्या महिन्यापासून खायला सुरू करतात?
तो आपल्याला जवळपास पाचव्या ते सहाव्या आठवड्यानंतर त्याला सुरू करायला, म्हणजे हळूहळू तो म्हणजे दूध आणि सोबत हे थोडं थोडं खायला सुरुवात करतो.
अच्छा, तोपर्यंत हां सोबत, बरोबर.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त आपण त्याला जसं काफ स्टार्टर म्हणतात, म्हणजे सुरुवातीचं खाद्य, त्याच्यामध्ये आपण ओट, मका, त्याच्यानंतर बार्ली, गहू यांचे हे भरडलेले जे धान्य आहेत हे धान्य यांच्या पेज करून सुद्धा आपण जनावर म्हणजे त्यांना द्यायलाच हव्या, त्यांच्यासाठी ते आवश्यक असतात. सोबत वाळलेला चारा, पण तो वाळलेला चारा म्हणजे कसा सनड्राय केलेला, असा म्हणजे वाळून घेतलेला नाही, तो सनड्राय केलेला असावा, म्हणजे जेण्या जेणेकरून त्याच्यामध्ये थोडासा हिरवेपणा पण असावा.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये एक प्रिकॉशन्स अजून एक असं घ्यायचं की त्याला कम्प्लिटली हिरवा चारा नाही द्यायचा, कारण कम्प्लिटली हिरवा चारा दिला तर कमीत कमी पाच सहा महिन्यापर्यंत त्याला कम्प्लिटली हिरवा चारा द्यायचाच नाही, कारण जर तो चारा दिला तर त्याचं पोट खराब होतं, म्हणजे त्याची तेवढी डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे इम्प्रूव्ह राहत नाही.
अच्छा.
जसं आपण सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला की त्याला चीक द्यायचं, तर ते चीक देताना आपल्याला त्याच्यामध्ये दोन एक फायदे असतात, म्हणजे एक तर त्याची प्रतिकारक शक्ती वाढते आणि दुसरी म्हणजे त्याच्या त्याला जे आवश्यक आहे ते पोषक द्रव्य तो शो म्हणजे बॉडी त्याची शोषून घेते आणि अनावश्यक जे घटक आहे ते बॉडीच्या बाहेर काढून टाकते.
बाहेर काढलं जातं.
तो पण एक चीक देण्याचा फायदा आहे. त्याच्यानुसार आपण आता जसं मी सांगितलं तुम्हाला की ते स्टार्टर त्यांना काफ स्टार्टर द्यायचं असते, त्याच्यामध्ये मका, ओट, ज्वारी, बाजरी वगैरे हे म्हणजे ज ज्वारी, बार्ली वगैरे हे असतात. याचे भरडलेले धान्य आपण मोलेसिस जे असते त्याच्यामध्ये ॲड करून त्यांना आपण हे देऊ शकतो.
अच्छा.
हां, आणि सायलेज पण थोड्या बहुत प्रमाणात त्यांना देऊ शकतो. जनरली आपण ड्राय फॉडर त्यांना प्रिफर याच्यासाठी करतो की त्यांचं पोट साफ राहिलं पाहिजे, म्हणजे कोठा त्यांचा साफ राहिला पाहिजे, जेणेकरून त्यांचं डायजेस्टिव्ह सिस्टीम ही प्रॉपरली वर्क केली पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्यांना ते हे देतो.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर हळूहळू जशी त्यांची ग्रोथ होत जाते, म्हणजे पाच सहा महिन्यानंतर मग ते नॉर्मल सगळं डाएट खाऊ शकतात.
म्हणजे पोषणासाठी सुरुवात होईल चीकपासून आणि मग हळूहळू टप्प्याटप्प्याने त्याचं खाद्य बदलत जाईल.
हळूहळू खाद्य कमी बदलत जातं ते.
मगाशी बोलताना तुम्ही उल्लेख केला की जी गाभण आहे गाय तिला इतर जनावरांपासून आपण वेगळं ठेवतो, तर हे जे नवजात वासरू आहे याच्याही बाबतीत हीच काळजी घ्यावी लागेल?
वेगळं, हां, बिलकुल सर, बिलकुल हंड्रेड पर्सेंट आपल्याला. कारण की बरेचदा काय होतं की म्हणजे मोठा कळप असला तिथे समजा पाच सहा गाई एका वेळी व्यायल्या तर ते काय करतात सगळेजण एकत्र, म्हणजे पिल्लं आणि त्या गाई एकत्रच राहतात, सोबत राहतात.
बरोबर.
तर अशा वेळेस काय होते, संसर्ग जे रोग असतात एखाद्या पिल्लाला झाला तर तो दुसऱ्या पिल्लाला पण होऊ शकतो.
अच्छा.
त्याच्यामुळे शक्यतोवर गाईपासनं वासरू हे दूर वेगळं ठेवायला पाहिजे.
म्हणजे आयसोलेशनमध्ये ठेवायला पाहिजे, जेणेकरून त्याला कुठली इजा होणार नाही किंवा कुठला दुसरा ॲनिमल त्याला हर्ट करू शकणार नाही आणि त्याची आपण प्रॉपरली काळजी घेऊ.
हं. काय शिकाय
आणि त्यांचे जे गोठे आहेत ते गोठे आपल्याला जनरली पूर्व पश्चिम दिशेने आपण ठेवतो, जेणेकरून सकाळची जी ऊन असते, कोवळी ऊन त्यांच्या बॉडीला जी मिळते आणि व्यवस्थित वारा आणि एअरेशन वगैरे प्रॉपरली राहते आणि सेफ राहते. सेफ ठिकाणी त्यांना ठेवायलाच हवं आपण.
ठेवायला हवं.
हां.
आता असाच एक मुद्दा आहे मॅडम, तो म्हणजे वैद्यकीय तपासणीबद्दल. पण वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण चर्चा करत होतो वासरांची निगा आणि त्यांचं नियोजन याबाबत आणि आपल्यासोबत तज्ज्ञ आहेत वानखेडे मॅडम. मॅडम, विश्रांतीपूर्वी आपण चर्चा करणार होतो की हे जे नवजात वासरू आहे त्यांची काही वैद्यकीय तपासणी आपल्याला करावी लागेल का?
हो सर, त्यांची वैद्यकीय तपासणी आपल्याला करावीच लागेल, जेणेकरून त्यांची जी स्थिती आहे किंवा काही कमतरता आहे त्यांच्या बॉडीमध्ये किंवा शरीरात काही आहे, या गोष्टीसाठी आपण व्हेटरनरी जे डॉक्टर्स असतात त्यांना कन्सल्ट करायलाच हवं.
अच्छा.
कारण बरेचदा काय होतं की जे पशुपालक असतात की ते कसं यूज टू झाले असतात की बाळ झालं त्याचं याच्यानंतर हे, याच्यानंतर हे, त्यांच्या स्टेप बाय स्टेप ज्या गोष्टी असतात ते करतात. पण त्याच्यामध्ये एखादी गोष्ट मिस होते आणि त्याच्यामुळे काय होतं, ते बाळ कुपोषित होतं आणि बरेचदा ते बाळ दगावतं.
हो. अच्छा.
त्याच्यामुळे त्या वासराची वेळोवेळी मेडि वैद्यकीय तपासणी करणे नक्कीच आवश्यक आहे. म्हणजे मी तर पशुपालकांना रिक्वेस्ट करेल की त्यांनी करायलाच हवी ती, कारण त्यांचं एक म्हणजे एक वर्षापर्यंत होईपर्यंत जोपर्यंत ते प्रॉपरली स्टडी होत नाही तोपर्यंत त्यांनी रेग्युलर वैद्यकीय तपासणी ही करायलाच हवी.
गरजेचं आहे. अच्छा. म्हणजे हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा आहे.
अत्यंत महत्त्वाचा असतो त्यांचा.
म्हणजे आपलं माणसांच्या बाबतीमध्ये लहान बाळ झालं की लसीकरण सुरू होतं, मग तोच नियम इथे वासरांना सुद्धा लागू होईल?
हां. हो, तो नियम पण वासरांना लागू होतो.
अच्छा.
पण त्याच्यामध्ये थोडा बहुत असा फरक आहे की जनरली आईला जर दिलं नसेल तर आपण वासराला प्रिफर करतो ते.
अच्छा.
जर ती लस जर आईला दिली असेल तर आपण वासराला देत नाही ती, हे करतो.
हं, हं, हं.
आणि लसीकरणामध्ये पण लसीकरणाचं असं आहे की त्याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे असे आहे की लसीकरण हे थंड वेळी करावं, म्हणजे जसं सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस.
अच्छा.
हां, जेणेकरून, कारण की लसीकरण केल्यानंतर त्या वासराला स्ट्रेस येतो, थोडा ताण येतो, तो कमी व्हायला हवा म्हणून थंड वातावरणात करायला हवं. त्यानंतर दुसरी गोष्ट, लसीकरण करायचं, समजा आपण डेट फिक्स केलेली आहे की पुढच्या आठवड्यात आपल्याला लसीकरण करायचं आहे, त्या अगोदर त्यांचं डिवॉर्मिंग काय जंतुनाशक पोटातले जे वर्म्स आहेत ते आपल्याला हे करायसाठी त्यांना एक आठवड्या अगोदर डिवॉर्मिंग करणं आवश्यक आहे.
पोटातल्या. हं.
त्यानंतर बऱ्याचशा लहान मुलांच्या म्हणजे लहान पिलांच्या वासरांच्या अंगावर टिक्स असतात, म्हणजे आपलं गोचीड, उवा, नंतर माशा ह्या गोष्टींचा जास्त प्रादुर्भाव असतो, कारण की ते कसे जास्त क्लीन अँड नीट राहत नाही, कोणी लक्ष देत नाही आपल्या तिथे आजूबाजूला हे असल्यामुळे.
गोचिड. हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर त्याच्यासाठी त्यांची प्रॉपरली कीटकनाशकाची फवारणी करून ते पण क्लीन करायला हवं, कारण की बरेचदा असं होतं की लसीकरण केल्यावर जर ह्या गोष्टी त्यांच्या ह्याच्यामध्ये असल्या की ते अजून आजारी पडतात, त्याच्यामुळे ती गोष्ट अवॉइड करायला हवी.
अच्छा.
आणि प्रत्येक लसीकरण करताना समजा आपण कॉमनली लस लसीकरण करतोय म्हणजे पाच सहा यांचं, तर प्रत्येकाची निडल ही वेगवेगळी हवी, प्रॉपरली सॅनिटाईज केलेली.
हं.
आणि दुसरी गोष्ट, एकदा जी बॉटल उघडली आहे तुम्ही लसीकरण म्हणजे याची, ती एक वन टाईमच यूज होणार, ती त्यानंतर ती समजा समजा काही उरलेलं आहे तर ते वापरता येत नाही, आपण ते फेकून द्यायला हवं.
अच्छा.
हे नक्कीच आवर्जून घ्यायचं. आता लसीकरणामध्ये जसं याचं आहे घटसर्पाचं आहे, जर घटसर्पाची लस ही आपण आईला दिली नसेल म्हणजे गाईला दिली नसेल तर आपल्याला ती सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्याचं वास वासरू असताना त्यांना देणं हे आवश्यक आहे.
हं.
त्यानंतर दुसरं लाल लाळ खुऱ्याचं जे आहे ती जर आईला दिली असेल तर त्यांना इमिजिएट देण्याची गरज नाही, पण तरी पण जवळपास सहा सहा ते आठ आठवड्यानंतर आपण त्यांना पिलांनाही देऊ शकतो लस.
गरज नाही. बरोबर.
आणि त्याच्यानंतर त्या कंटिन्युशनमध्ये त्यांच्या एक वर्षानंतरच्या पिरियडनंतर त्यांच्या कंटिन्युशनमध्ये त्या लसीकरण राहतच त्यांचं ते.
बरेच वेळा बोलताना वासरू, कालवड, गाय असे वेगवेगळे शब्दप्रयोग येतात. मग तांत्रिकदृष्ट्या यात काही फरक आहे?
हो सर, तांत्रिकदृष्ट्या यात फरक आहे. जसं आपण म्हणतो चाइल्डहूड, then young stage म्हणजे टीनेजर आणि अडल्ट अशासारखं आहे.
हं.
वासरू म्हणजे आपण अप टू त्याला एक वर्षापर्यंत त्याला वासरू म्हणू शकतो, म्हणजे जेणेकरून ज्याचे आता आम्ही तुम्हाला जसं संगोपन कसं करायचं, त्याची काळ काळजी कशी घ्यायची, तिथपर्यंत जो एज लिमिट असते त्याला त्याला आपण वासरू म्हणू शकतो.
बरोबर.
एक ते दोन वर्षापर्यंत ही कालवड, हिप्पर किंवा गाई म्हणू शकतो आपण त्याला, म्हणजे ती यंग स्टेज असते त्यांची, जे टीनेजर असतात ना ती स्टेज असते.
हं.
आणि जी गाय म्हणतो त्याला, गाय म्हणजे जी ऑलरेडी एकदा व्हॅली आहे, म्हणजे तिला ऑलरेडी एखादं वासरू झालेलं आहे, जी मॅच्युअर आहे तिला गाय म्हणतो.
वासरू झालं आहे. हं.
म्हणजे वासरू, कालवड आणि गाय ह्या तीन याच्यामध्ये म्हणजे बरेच जण गफलत करतात बोलताना की आमच्याकडे कालवड आहे, तर मे बी ती सहा महिन्याची असते, ती कालवड नसते, ती वासरू असतं. ते
म्हणजे वाढीच्या अवस्थांनुसार त्यांचं नाव दिलेलं आहे.
नुसार त्यांचे नाव आपण हे केलेलं आहे, जसे आपले ह्युमन बिईंगमध्ये आहे तसं त्यांच्यामध्ये पण आहे जनावरांमध्ये.
अच्छा. अत्यंत महत्त्वाची माहिती देत आहात मॅडम, पण सध्या वेळ झाली आहे एक छोटीशी विश्रांती घेण्याची. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपण चर्चा करत होतो वासरांची निगा आणि त्यांचे नियोजन याबाबत. मॅडम, आजच्या चर्चेतला अत्यंत महत्त्वाचा विषय असा की आता वासरू वाढायला लागलं, हळूहळू मोठं होत आहे, त्याच्या वजनात फरक पडतो का? त्याची वाढीकडे शेतकरी बंधूंनी कशा प्रकारे लक्ष ठेवावं?
जनरली सर, वासरू ज्यावेळेस जन्माला येतं त्यावेळेस त्याचं अंदाजे वय हे पंचवीस ते तीस कि वीस ते पंचवीस किलोपर्यंत असतं. तर आपण जेव्हा त्याला क्लीन करून सगळं त्याचं म्हणजे मी सुरुवातीला जे सांगितलं होतं त्यानंतर त्याचं एकदा वजन घेणं हे आवश्यक असतं. कारण वजन म्हणजे त्याच्यानुसार आपल्याला कळतं की ते म्हणजे अंदाजे त्याचं वय हे वीस ते पंचवीसच्या दरम्यान ह- असायला हवं. जर त्यापेक्षा कमी असेल तर आपल्याला लक्षात येतं की ते वासरू थोडं कुपोषित आहे म्हणून.
अच्छा,
त्याच्यामुळे जनरली आम्ही असं सजेस्ट करतो की जेव्हा वासरू होतं त्यावेळेस वजन हे घ्यायलाच हवं. त्यानंतर ते जसं जसं हळूहळू वाढीस लागतं, म्हणजे सुरुवातीच्या आपण जसं सांगितलं आठ दिवस त्याला चीक द्यायचा, त्याच्यानंतर चीक दूध म्हणजे चीक ते बंद केल्यावर त्याला दूध स्टार्ट करायचं. दूध आपण ते जवळपास तीन ते चार आठवड्यापर्यंत आपण चार पाच आठवड्यापर्यंत त्याला प्रिफर करतो. पण त्या दरम्यान त्याच्या शरीरामध्ये जे चेंजेस होत असतात, त्याच्या वजनामध्ये वाढ होतं की ते कमी होत आहे, कमी होत आहे म्हणजे कुठेतरी आपला लॅक्युना म्हणजे आपण कुठेतरी चुकतो आहे त्याला काही म्हणजे प्रॉपर सप्लिमेंट्स देण्यासाठी. त्यामुळे आपण म्हणजे डॉक्टर जनरली सजेस्ट करतात किंवा आपण जनरली सजेस्ट करतो की त्यांचं वजन हे रेग्युलर घ्यायला पाहिजे.
बरोबर,
म्हणजे पहिले सुरुवातीला तर पंधरा दिवसातून एकदा घ्यायला हवं आणि नंतर महिन्यानुसार घ्यायचं, म्हणजे दरमहा त्याचं वजन घ्यायचं, जेणेकरून त्याचं आपण जसे जसे फूड चेंज करत राहतो त्याचे, म्हणजे सुरुवातीला चीक, त्यानंतर दूध, ताक म्हणा, दह्याचं पाणी म्हणा, पेज म्हणा, त्यानंतर आपण त्यांना स्टार्टरवर आणतो, काफ स्टार्टरवर आणतो, मग त्याच्यानंतर हळूहळू त्याला नॉर्मल डाएटवर आणतो. ह्या याच्यामध्ये ह्या सगळ्या सिस्टीममध्ये त्यांच्या शरीरावर म्हणजे ते किती इझिली ॲब्झॉर्ब करतात किंवा त्यांना त्याचा त्याच्या बॉडीवर काय फरक पडतो, म्हणजे याच्यावर आपले आता एम एस सीचे जे विद्यार्थी वगैरे ते पण याच्यावर संशोधन करतात की आपण एखादं त्यांना प्रॉपरली डाएट फॉलो करत असलं तर त्यांच्या शरीरामध्ये काय काय चेंजेस होतात, त्यांचं बॉडी वेट कसं वाढतं.
अच्छा,
तर त्याच्यामुळे मी तर म्हणजे सगळेजण असे सजेस्ट करतात की तुम्ही दर महिन्याला एकदा त्यांचं वजन घ्यायचं, त्या वजनानुसार तुम्ही त्यांचे त्यांचं खानपान हे ठरवायचं, त्यांना संतुलित आहार मिळतो की नाही, पोषक आहार मिळतो की नाही. नाही तर बरेचदा शेतकरी मॅक्झिमम टाईम असं ऑब्झर्वेशन आहे की शेतकरी वजन घेत नाही, त्यांना सोयीनुसार टाकून दे एक किलो दोन किलो असा त्यांचा तो विषय असतो की आपलं नेहमीच बा हे आहे वासरू याला टाकून द्यावं, पण तसं नाही. तो त्यांचा क्रुशल पिरियड असतो, कारण की तीच पुढे जाऊन आपल्याला एक प्रोडक्शन देणारी चांगली हेल्दी गाय आपल्याला तयार करायची असते.
बरोबर आहे,
त्यामुळे तो त्यांचा पिरियड महत्त्वाचा असतो. त्यांना प्रॉपरली व्यवस्थित त्यांचं डाएट फॉलो करण्यासाठी त्यांचं वजन घेऊन त्यानुसार त्यांना ते डाएट देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते कुपोषित होणार नाही आणि जर ते कुपोषित झाले, त्यांची जर इम्युनिटी कमी झाली, रोगप्रतिकारक शक्ती, तर संसर्गजन्य रोग तर त्यांना कसेच बळी पडतात.
बरोबर.
नंतर हे बाहेरचे जसे परजीवी जे असतात, जसे टिक्स वगैरे आहे, यांच्यामुळे सुद्धा बरेचदा ऑब्झर्वेशन असं आहे की यांच्यामुळे सुद्धा वासरं मरतात, दगावतात, कारण की ते त्यांना सर्वाईव्ह करू शकत नाही.
अच्छा,
त्यासाठी आपण हे पण सजेस्ट करतो की जसं मी गोठा सांगितला होता, गोठ्यामध्ये क्लीननेस, नीटनेस, त्याचे वारंवार फवारणी करणं केम यांची इन्सेक्टिसाईडची, ह्या सगळ्या गोष्टी करणं पण तेवढंच आवश्यक आहे. त्याच्यामुळे मला माझ्या शेतकरी बंधूंना हे सांगायला म्हणजे आवडेल की त्यांचे वजन घेऊन त्यानुसार त्यांची योग्य निगा राखणं. म्हणजे तुम्ही गाईची जी निगा राखता, ते गाईची निगा राखणं तर आपल्याला माहीतच आहे की तिच्या बॉडी वेटनुसार आपण तिला खायला देतो, सप्लिमेंट्स, कॉन्सन्ट्रेट वगैरे सगळं. पण वासरा वासरूही तेवढंच महत्त्वाचं आहे. वासरू, कालवड ह्या त्यांच्या ज्या स्टेजेस आहे ह्या तेवढ्याच महत्त्वाच्या आहे. ह्या स्टेजमधून जर आपण प्रॉपरली त्यांना फीड खाऊ घातलं, त्यांना पौष्टिक आहार दिला, पाणी, त्यांची एक्सरसाइज सगळं व्यवस्थित केलं, तर आपल्याला एक सुदृढ आणि भरपूर दूध देणारी आपल्याला एक गाय मिळू शकेल.
म्हणजे वयानुसार जसं जसं वासराचं वजन वाढत आहे तर ते त्याचं निरोगीपणाचं लक्षण आहे असंच म्हणावं लागेल.
हां, पण लक्षण आहे असे म्हणावं लागेल.
अच्छा, तर मंडळी, आजच्या चर्चेअंती आपल्याला असं लक्षात आलेलंच असेल की शास्त्रीय पद्धतीने जर वासरांचं आपण संगोपन केलं तर आपल्या जनावरांची पुढची पिढी जी आहे ती अतिशय निरोगी तयार होईल. यासाठी वानखेडे मॅडमनी दिलेल्या सगळ्या सूचनांचं आपण पालन जर केलं तर आपल्याला नक्कीच फायदा होईल. यासाठी सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने, पशुपालकांच्या वतीने तसेच नागपूर दूरदर्शनच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद मॅडम. नमस्कार.
नमस्कार सर.